नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड, तुम्ही पाहत आहात बातम्या 24 तास. एकंदरीतच आता आपण आहोत तुकाराम खेडकर पांडुरंग मुळेकर यांच्या Tamasha मंडळामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी आपल्यासोबत मालक आहेत त्या तमाशाचे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की एकंदरीतच Malegav मध्ये आल्यानंतर त्यांना कशा पद्धतीचा अनुभव येतो, एकंदरीतच रसिक बांधवांचा त्यांना भरभरून प्रतिसाद मिळतो का, या संदर्भामध्ये अपडेट जाणून घेऊया. आपल्यासोबत जोडले गेले आहेत तुकाराम खेडकर तमाशाचे जे मालक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगताय?
नमस्कार, आविष्कार माझं नाव आहे. हा, पार्टीचं नाव आपलं तुकाराम खेडकर पांडुरंग मांजरवाडीकर लोकनाट्य Tamasha असं नाव आहे आपल्या पार्टीचं. तर Malegaon यात्रेत आल्यापासून इथं 10 दिवस कसे निघून जातात हेच आम्हाला कळत नाही. सकाळी उठलं की असे 5-6 वाजता, 6 वाजता कार्यक्रम चालू होतो, 12 वाजता बंद होतो. 1-2 वाजता जेवण करून परत झोपलं. सकाळी उठलं की ज्याचं त्याचं सगळ्यांचं चेकिंग, कोणतं काय काय आज कमी पडले, त्याच्यात काय बदल करायचा, हे सगळ्यांचं याच्यात 10 दिवस कसे निघून जातात हेच आमचं आम्हाला कळत नाही. तर ग्रामपंचायतीने सहकार्य चांगलं केलं, सगळी सोय केली, पंचायत समितीचं चांगलं मार्गदर्शन आहे, जिल्हा परिषदचं मार्गदर्शन चांगलं आहे, त्याबद्दल सोय चांगली आहे. आज पाणी चालू झालेलं आहे, हा जिल्हा परिषदच्या गाड्या आज चालू झालेल्या आहेत, त्यामुळे काही आम्हाला हे नाही, सगळ्या गोष्टी आनंदाने आणि यात्रा आनंदाने. खंडोबा महाराजांची यात्रा आहे, या भागातली प्रसिद्ध यात्रा आहे, त्यामुळं यात्रा ही फुल भरलेली आहे. आता उद्यापासून यात्रेचा पहिला दिवस आहे, कसा येतो आता उद्या हे होईल साजरा.
तर एकंदरीतच पोलीस प्रशासनाकडून तुम्हाला सहकार्य लाभतंय का, काय सांगताय?
पोलीस प्रशासनाचं सगळ्यांचं सहकार्य असतं, सगळे तुम्हाला खालच्यापासून वरच्यापासून सगळ्यांचं आम्हाला सहकार्य आहे आणि सगळे आम्हाला कलावंत म्हणून प्रेमाने वागणूक देतात. जसं आम्ही आमच्या पश्चिम Maharashtra त जशी आम्हाला वागणूक भेटते तशी ह्या नांदेड जिल्ह्यात आल्यावर आम्हाला पुणे जिल्ह्याची आठवण येते.
एकंदरीतच पुण्याप्रमाणेच तुम्हाला आता Malegav मध्ये अनुभव येतोय. त्याचबरोबर तुम्ही या नाटकासाठी दर किती ठेवलेला आहे?
या नाटकासाठी आम्ही 100 रुपये दर ठेवलाय तो हे, कारण सगळ्या फडमालकांना 100-125 लोक आहे, 8-8 गाड्या आहे, डिझेल आहे, जनरेटर आहे. रोजचं भांडवली खर्च तरी 80,000 रुपये लागतो. शो होऊ नाही 80,000 रुपये रोजची खर्चाला लागतातच आम्हाला, आणि रनिंग असले तर लाखभर रुपये लागतातच.
एकंदरीतच माहिती जाणून घेतली तर आपल्यासोबत जोडले गेले होते तुकाराम खेडकर आणि पांडुरंग मुळे तमाशाचे जे मालक होते ते आपल्याशी चर्चा केली आहे त्यांनी की एकंदरीतच त्यांना Malegav मध्ये आल्यानंतर 8 ते 10 दिवसाचा जो कालावधी आहे तो कशा पद्धतीनं त्या ठिकाणी जातोय, त्यांना चांगल्या प्रकारचा अनुभव येतोय. त्याचबरोबर सर्वांचं सहकार्य लाभतंय, पोलीस प्रशासन देखील त्यांना योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करताय आणि सहकार्य करताय. रसिक बांधवांचा मोठा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकंदरीतच माहिती आपण जाणून घेतली बातम्या 24 तासच्या माध्यमातून. बातम्या 24 तास वरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलच्या माध्यमातून घेत असतो.
तुर्तास कॅमेरामन मकरंद वावळीसह प्रज्ञानंद गायकवाड, बातम्या 24 तास.